evm हॅक करतो असं म्हणत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडे अडीच कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरमधून एकाला अटक सुद्धा करण्यात आली आहे. आरोपीला एक लाख रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. अंबादास दानवे यांच्या भावाने सापळा रचला आणि हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय. मारुती ढाकणे असं या ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं ही सगळी कारवाई केली आहे.
पाच सहा महिन्यांनी मला फोन करत होता आणि मला सांगत होता, मी इलेक्शनचं मॅनेजमेंट बघतो. मी त्याला हो सांगत होतो, पण इतका कंटिन्यू मागे लागला होता. मग महिन्याभर विचारलं, नेमकं इलेक्शन मॅनेजमेंट काय करतो? तर त्यांनी मला सांगितलं की मी हे जे आपल्या मशीन आहे, वोटिंग मशीन, हे हॅक करून त्याला चिप बसवतो आणि मतं जसे पाहिजे तसे करू शकतो. आता मला माहिती होतं की हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, परंतु मी त्याला हो हो म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो कंटिन्यू संपर्कात होता आणि त्याला त्यांनी मला याच्यासाठी अडीच कोटी रुपयाची मागणी केली होती. मग मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त माननीय मनोज लोहिया साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिली, एक लेखी तक्रार दिली आणि त्या व्यक्तीला मला असं वाटतं पोलिसांनी ट्रॅप करून पकडलेलं आहे. मुद्दामहून मी तक्रार दिली. माझा त्या व्यक्तीशी काही जास्त ओळख नाही, पाळख नाही, संबंध नाही, त्याची माझी दोस्ती नाही आणि दुश्मनी पण नाही, परंतु या गोष्टी जनतेसमोर येण्याची आवश्यकता आहे.